श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दत्त जयंती दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला येते आणि या वर्षीही 2025 साली दत्त जयंती कार्तिक पौर्णिमेलाच आलेली आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार. दत्तगुरूंचे नामस्मरण, पूजा, पठण, गुरुचरित्र पारायण हे करण्याचा वार गुरुवार आणि यावर्षी दत्त जयंती गुरुवारीच आलेली आहे. हा योग जो आहे तो 3 वर्षातून एकदा येतो आणि हा योग गुरुवारी दत्त जयंती येणे हा योग अनन्यसाधारण आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर आजच्या दिवशीचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोषकाळ असताना श्री दत्तगुरूंचा जन्म झाला. म्हणूनच जिथे जिथे दत्तगुरूंचे मंदिर असते त्या ठिकाणी प्रदोष काळामध्ये दत्तगुरूंचा जन्मसोहळा साजरा करण्यात येतो. त्यामुळे अनेक ठिकाणी, अनेक कुटुंबांमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी दत्तगुरूंची नवरात्रसुद्धा केले जातात. त्यासोबतच नवरात्रासोबतच दत्तगुरूंचे गुरुचरित्र पारायणसुद्धा केले जातात. काही लोक व्यक्तिगत कुटुंबामध्ये सुद्धा गुरुचरित्र पारायणाचे पठण करतात. दुसऱ्या राज्यांमध्ये म्हणजेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू या ठिकाणीसुद्धा दत्तगुरू जयंती साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे. गुरुवारी आल्यामुळे या दिवसाचे खूप महत्त्व आहे. अत्री आणि अनुसया यांचा हा पुत्र ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यांच्या त्रिमुखी आणि 6 भुजा असलेल्या सगुण रूपाची मूर्ती लोकांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये अतिशय प्रिय आहे. गुरुचरित्र पारायण करताना मग ते सार्वजनिक असो किंवा कौटुंबिक असतो, दत्तगुरूच्या प्रतिमेला आणि त्यांच्या पादुकांना खूप महत्त्व दिले जाते. नरसोबाची वाडी, गाणगापूर, औदुंबर या अशा धार्मिक ठिकाणी दत्त महाराजांच्या पादुकांची स्थापना केलेली आहे. दत्त महाराजांची मूर्ती ही ध्यानसाधनेसाठी खूप शुभ मानली जाते किंवा ध्यानसाधना जर दत्त महाराजांच्या मूर्तीला समोर ठेवून ध्यानसाधना केली तर ती लवकर सिद्ध होते असंही मानलं जातं. खूप लोकांनी म्हणजे आपण सर्वसामान्य लोकांनी दत्तगुरूंना गुरु मानले असले तरी स्वतः दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते असं मानलं जातं. दत्त नवरात्रीपासूनच गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात झालेली असते. ज्यांना काही जमत नसेल त्यांनी दत्तगुरू नामाचा जप जमेल तेवढा जमेल त्यावेळी करायला हवा किंवा केला पाहिजे. ज्यांनी गुरु केला असेल किंवा गुरु मानला असेल तर गुरुचे दर्शन घेऊन गुरुचा आशीर्वाद घ्यावा. प्रदोष काळामध्ये दत्तगुरूंचे नामस्मरण केल्याचा अधिक फायदा होतो. या दिवसामध्ये जेवढे जमेल आपल्या परिस्थितीनुसार दान केले तर अतिउत्तम. परिस्थितीनुसार किमान एक फळ तरी भुकेलेला द्यावे.
दत्तगुरुचरित्राचे पारायण किंवा त्याचे स्त्रोत मोबाईलवरती घरामध्ये लावावे, त्याने घरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण होते. जमलेल्या लोकांना बत्तासे आणि फुटाणे, खडीसाखर फुटाणे हा प्रसाद द्यावा. दत्ताचे वास्तव्य औदुंबराच्या तळी असते असे पूर्वापार आलेली समज आहे किंवा श्रद्धा आहे. तर या दिवशीच नाही तर रोज औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. गुरुवारच्या दिवशी औदुंबराला पाणी घालावे आणि दत्त जयंतीच्या दिवशी तर औदुंबराची पूजा जरूर करावी. जर दत्तगुरुचरित्राचे पारायण करायला जमत नसेल तर दत्तगुरूंचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचे गुरुचरित्र त्यांचे चरित्राचे पठण करावे. त्यासोबतच श्री स्वामी दत्तगुरूंचे अवतार मानले जाणारे श्री स्वामी समर्थ यांचे गुरुलीलामृत आणि गुरुसारामृत यांचे सुद्धा पठण तुम्ही घरामध्ये करू शकता. दत्तांचा अवतार मानले जाणाऱ्या कोणत्याही गुरुचे गुरुचरित्राचे पारायण तुम्ही अगदी निशंकपणे करू शकता. दत्त ऊर्जा ही जे दत्त जयंतीच्या दिवशी नेहमीपेक्षा जास्त कार्यरत असते. दत्त जयंतीच्या दिवशी केलेली पूजा, मनोभावे केलेली पूजा ही इतर दिवसांपेक्षा जास्त ऊर्जा देऊन जाते, जास्त लाभ मिळतो आपल्याला त्याचा. त्यामुळे या दिवशी मनोभावे पूजा करा. अगदीच काही नाही जमले तर दत्तगुरूंचा नामस्मरणाचा जप तुम्ही करू शकता. 108 वेळा करा, जेवढे तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही हा जप करू शकता. मी याआधीसुद्धा दत्त जयंतीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दत्त जयंतीचा ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या काही अजून तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी काही अनुभव आले असतील किंवा अजून काही तुमच्या हे असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.